माणू प पण त्याच्या वतीने आणि सर्व समाजामध्ये फिरत असताना अनेक प्रकारच्या अनुभव येतात आणि बऱ्याचशा सद्भक्तांचं किंवा सर्व जनतेचं म्हणणं झालं की जे काही मतदान झालेलं आहे त्या मतदानामध्ये काहीतरी गोंधळ असायला झालेला असावा म्हणून एक बॅलेट पेपरवरती मतदान घ्यावं आणि तुम्ही लोकांनी पुढाकार घ्यावा म्हणून आम्ही एक दोन्ही पंथाच्या लोकांनी संगणमत करून एक धार्मिकता तर आहे परंतु आपण समाजासाठी काही करू शकतो आणि करत असतो समाजामध्ये फिरत असताना अनेक प्रकारचे मतमतांतर पाहायला मिळतात आणि म्हणून आम्ही ठरवलं की आपण एक आंदोलन मोर्चा रूपाने करावा आणि तो मोर्चा शांतता रूपाने पोहोचावा आणि आयोगाला आव्हान करावं किंवा जे काही पुढे मतदान होईल जनतेची जी शंका आहे ते वॉलेट पेपरवरती व्हावं अशी आमचे सर्वांनुमते जे जे आमची अनुयायी मंडळी आहे किंवा सांप्रदायिक मंडळी आहे या सर्वांच्या वतीनं आम्ही हा निर्णय घेतलेला आहे आणि हा मोर्चा जास्तीत जास्त संख्येनं कसा पद्धतीत होईल आणि शांततेत होईल असं आम्ही सर्व भक्तमंडळींना सर्व जनतेला आव्हान केलेलं आहे विधानसभेच्या ज्या निवडणूक आहेत या निवडणुकाकडे पाहता सामान्य लोकांचं म्हणणं असं आहे एम मशीनमध्ये काहीतरी घोळ झालेला आहे आणि हा निकाल एव्हीम मशीन मुळे असा लागलेला आहे तेव्हा इथून पुढे जे मतदान होईल ते बॅलेट पेपरवर व्हावं हा सर्व सामान्य लोकांचा मनामध्ये शंका निर्माण झाली आहे आणि त्यांचा आम्हाला प्रश्न आहे समाजामध्ये फिरताना बऱ्याचशा लोकांनी सांगितलं का अशा प्रकारचा ई गोंधळ जर असेल तर बॅलेट पेपरवर निवडणुका घ्यायला काय हरकत आहे आणि म्हणून हा जो मोर्चा आहे कुठल्या पक्षाच्या विरोधात नाही कुठल्या राजकीय स्टंट नाही तमाम जनता सर्व नागरिकांच्या मनामध्ये क्षण शंका निर्माणे हो द्या बॅलेट पेपरवर काय फरक पडणार आहे ज्यांना जनता ज्यांना मतदान करणार आहे त्यांना तर करणारच आहे हे मध्ये केलं काय आणि बॅलेट पेपरवर केलं काय तर लोकांची अशी इच्छा आहे आणि म्हणून आम्ही समाजात फिरता एखादं सत्य काम करण्यासाठी सर्वांनी पुढाकार घ्यावं आणि हो। यामध्ये तुम्ही असावं अशी लोकांची इच्छा होती आणि म्हणून सर्व मानभाऊ पंथ आणि वारकरी संप्रदाय सर्व कीर्तनकार गायक वादक महाराज मंडळी आणि मानभाऊ पंथातले सर्व अनुयायी आम्ही सर्वांनी असं ठरवलं का आपण जनतेला आवाहन करू आणि निवडणूक आयोगाला प्रामाणिकपणे विनंती करू का इथून पुढं जे विलक्षण होईल ते बॅलेट पेपरवर झालं पाहिजे आणि याकरता सर्व वारकरी गायक वादक या त्याचप्रमाणे महानुभाव पंथाचे लोक आणि इतर सर्वसामान्य नागरिक उद्या दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस सकाळी दहा वाजता गोल पकडत या ठिकाणाहून आणि शांततेच्या वातावरणामध्ये हे निवेदन देण्यासाठी येणार आहेत मी नाशिक जिल्ह्यातील सर्व वारकरी महानुभावपंत आणि इतर ज्यांनाही शंका वाटत असेल त्या सर्वांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं अशीच मी सर्वांना आजच्या दिनी विनंती करीत आहे रामकृष्ण